सांगली शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवणे आणि चबुतरा विकसित करणे या कामाअंतर्गत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा स्थलांतरित करण्यात येणार आहे. विशिष्ट नागरी सेवा आणि सुविधा पुरवणे या योजनेअंतर्गत सांगली शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर विकसित करणे ही कामगिरी प्रस्तावित करण्यात आली होती. सदर काम मक्तेदार चैतन्य अजित सिलोडे, सांगली यांच्या नावे अंदाजपत्रकीय दर या दराने मंजूर झाले असून कामाचा कार्यारंभ आदेश मक्तेदार यांना अडतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस आणि पंचवीस दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी देण्यात आला आहे. नमूद केल्याप्रमाणे कामगिरी मंजूर झाली असून सदर कामाचे ठिकाणी सध्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जुना पुतळा असून सदर पुतळ्याच्या ठिकाणी नवीन पुतळा बसवणे, चबुतरा बांधणे ही कामे प्रस्तावित असल्याने सदर कामासाठी सध्या अस्तित्वातील जुना पुतळा सुरक्षितपणे स्थलांतरित करून तो सुरक्षित ठिकाणी जतन करून ठेवण्यासाठी दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव मंडळ सांगलीच्या पदाधिकाऱ्यांच्या समवेत बैठक पार पडली. सदर बैठकीमध्ये प्रशासन आणि मंडळाचे पदाधिकारी यांच्यामध्ये पुतळा सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्याबाबत एकमताने निर्णय झाला. जुन्या अस्तित्वातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा सुरक्षित स्थलांतरित करून जतन करून ठेवण्यासाठी माननीय महासभा प्रशासक ठराव क्रमांक एकशे शहात्तर ऑब्लिक एकशे सत्याहत्तर दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस अन्वये मान्यता दिली असून त्यानुसार सदर पुतळा दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रशासकीय निगराणीखाली सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात येणार आहे.